आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi. सध्या जी दृश्य आपण पाहत आहात ती आहेत करमाळा गुळसडी या मार्गावरील पांड ओढ्यावरील पुलाची. आता जी दृश्य आपण पाहत आहात त्या दृश्यातून सरळ सरळ आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की या पुलाचा काही भाग हा पूर्णपणे वाहून गेलेला आहे. एकूणच या पुलाला फार मोठे असे भगदाड पडलेले आहे आणि त्यामुळेच या पुलावरील वाहतूक आता अतिशय धोकादायक अशी बनलेली आहे. गेल्या 2 पावसाळ्यांपासून या पुलाची स्थिती दिवसेंदिवस अशाच प्रकारे खराब होत चाललेली असून तरीही या पुलाच्या अवस्थेकडे प्रशासकीय पातळीवरून मोठे दुर्लक्ष होत असल्याची गंभीर बाब समोर आलेली आहे. आता जी दृश्य आपण पाहत आहात ती सध्याची या पुलाची असून सोमवारी सायंकाळी आणि रात्री झालेल्या जोराच्या पावसामुळे पुलाचा हा भाग अशा प्रकारे वाहून गेलेला आहे. सदरचा भाग हा पुलाच्या पूर्वेकडील बाजूचा भाग असून या ठिकाणी साधारणतः 40 फूट लांब आणि 10 फूट रुंद असा हा भाग वाहून गेलेला आहे आणि तरीही या पुलाची अवस्था ही अद्यापही दुर्लक्षितच असल्यामुळे या पुलावरून लोकांचा सध्या अतिशय धोकादायकपणे प्रवास सुरू असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. गेल्या 3 वर्षांपासून या ठिकाणी पुलाची उंची वाढवावी आणि पुलाची चांगल्या प्रकारे नव्याने उभारणी व्हावी अशी या भागातील नागरिकांची मागणी आहे. मात्र सदर मागणी ही दुर्लक्षितच झाल्यामुळे गेल्या 3 वर्षापासून पावसाळ्यामध्ये या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे वास्तव आहे. आता आपण जो पाहत आहात तो पांडवोडा आहे आणि या ओढ्यावरील हा करमाळा गुळसडी या मार्गातील पूल सध्या अतिशय धोकादायक बनलेला आहे. या मार्गावरून प्रवास करताना प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. अतिशय दुरवस्था झालेल्या या पुलाची दुरुस्ती कधी होणार याकडे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांचे सध्या लक्ष लागलेले आहे. दरम्यान ऑक्टोबर 2022मधील पावसाळ्यामध्ये याच पुलावरून बीड जिल्ह्यातील एक कामगार वाहून जाऊन दुर्दैवाने त्या दुर्घटनेमध्ये त्या कामगाराचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. दरम्यान त्या प्रकारानंतर या ठिकाणी दुरुस्ती केली जाईल, तात्काळ काहीतरी उपाययोजना केली जाईल अशी आश्वासनं दिली गेली होती. मात्र प्रत्यक्षात 2 वर्षे उलटली तरीही या पुलाकडे दुर्लक्षच होत असल्यामुळे आता चालू पावसाळ्यात या पुलावरून ये जा करणे नागरिकांसाठी मोठे अवघड होऊन बसलेले आहे. पाऊस सुरू झाल्यानंतर या पुलावरून पांडवड्यातील पाणी पुलाच्या वरच्या बाजूने देखील वाहू लागते. याशिवाय या पुलावर मोठ्या प्रमाणात सध्या खड्डेही पडलेले आहेत.
तर एक बाजू वाहून गेलेली आहे. त्यामुळे हलक्याच्या पावसानंतर ज्यावेळी या पुलावरून पाणी वाहू लागते त्यावेळी या पुलावरून ये जा करणे हे त्रासदायक तर होतेच, याशिवाय ते मोठ्या प्रमाणामध्ये धोकादायकही बनलेले असते. दरम्यान पाऊस थांबल्यानंतर देखील आता पुलाची एक बाजूच वाहून गेलेली असल्यामुळे आणि पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे असल्यामुळे पाऊस नसतानाही या पुलावरून ये जा करणे हे आता मोठे जिकिरीचे बनले आहे. करमाळा गुळसडी या मार्गावरील असणारा पाणवड्यावरील हा पूल नेहमीच मोठ्या वर्दळीचा आहे. या पुलावरून सातत्याने वाहतूक ही चालू असते. त्यामुळे या पुलाच्या स्थितीकडे लक्ष देण्याची मागणी सातत्याने नागरिकांकडून करण्यात येत आहे. मात्र तरीही या पुलाकडे होणारे दुर्लक्ष यामुळे सध्या नागरिकांमध्ये मोठी संतापाची लाट निर्माण झाल्याचेही दिसून येत आहे. या पुलाची आणि या पुलावरून होणाऱ्या वाहतुकीची जर माहिती घेतली तर या पुलावरून गुळसडीसह सरबडोह, निंबोरे, वरकटणे, केम या भागातील आणि आजूबाजूच्या परिसरातील वाड्या वस्त्यावरील नागरिकांची सततची ये जा असते. याशिवाय करमाळा येथे शिक्षणासाठी येणारे विद्यार्थीही मोठ्या प्रमाणात याच पुलावरून वाहतूक करत असतात. मात्र पुलाची अशा प्रकारची अवस्था ही आणखी एखाद्या जीवघेण्या दुर्घटनेला कारणीभूत ठरणार का, अशी स्थिती सध्या निर्माण झाली असून या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांमध्ये प्रचंड असा संताप दिसून येत आहे. पुलाची अवस्था अजून नेमकी किती खराब झाल्यानंतर या पुलाकडे लक्ष वेधले जाणार असा सवालही आता नागरिकांमधून विचारला जाऊ लागला आहे. पावसाळ्याला सुरुवात होऊन आता केवळ अर्धा महिनाच झालेला आहे. यापुढे आणखी 3.5 महिने पावसाळ्याचा काळ हा चालणार आहे. या काळामध्ये या पुलाची अवस्था कशी होणार, या पुलावरील वाहतूक कशा प्रकारे असणार याबाबत मात्र मोठे प्रश्न आता निर्माण झालेले आहेत.